अरे उसने बंद किया था.
हर्षू.
कैमरा वाले ने. हाँ, उसने उसको भरे.
कुठं आला आपण?
क्या वो नहीं, पूरे आ गए.
हर्षू.
अशी बघ.
तोंड बघ त्याचं किती खराब झालं.
किंडाच्या खाल्ले का मी?
हम्म. कर, काय खायचं होतं? काय खायचं होतं? मग काय खायला ए, आपण काय खायला जायचं होतं आधी? हा. <laughs> केले का वशात?
धर. त्याला पुस.
तर मित्रांनो, आम्ही आज आलो आहे शोरमा खायला. तर बघा, हर्षू वेटिंग वर बसलाय, कधी शोरमा येईल. ए नको.
हे नको रे परत.
ते बघ.
नमस्कार, शांत.
घरी पण तसंच, बाहेर पण तसंच. Waiting, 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 waiting. उत्कर, इकडं पा. उत्कर्षचे नारचे राहिले अजून. तिखट खात नाही, त्याच्यामुळे मग मीडियम थोडस. उत्कर्ष तर बस बाळा. कसं आहे? इकडं बघ, कसं आहे? तिखट आहे.
हो, हो, काय नको व्यवस्थित आहे, हा? त्याला कमरा कुठं लावला त्याच्या?
तर आज अशा प्रकारे आम्ही संडे घालवला आणि मग आम्ही आत्याच्या घरी जाऊन खूप मजा केली. तिथे बघा, नायराला पण भेटले. थंडी नाही का? आहे का थंडी? काय जायला बोला ना.
ओय जय, जय.
कसं वाटलं शोरमा? नाही, पहिल्यासारखी मजा येत नाही खायला आता. ए जय, ए जय, चाल ना. आम्ही आलो आता जयच्या घरी.
का हो? का झाली?
काय म्हणताय?
काय झालं झाली?
आज काय?
हा?
आज कसं आज संडे.
हा, तुम्ही काय सोडली? सोडत का जाऊ घातली?
हा.
हा.
थंडी आहे थंडी. तर नायरा इतकी क्यूट होती आणि इतकी सुंदर होती ना, तर माझ्याकडे सुरुवातीला आली बरं का, पण नंतर ती माझ्याकडे यायलाच तयार नव्हती. आणि मला इतकं भारी वाटत होतं, असं वाटत होतं तिला घरी घेऊन यावं, पण ती बघा माझ्याकडे पाहून कशी रिॲक्शन करत होती.